अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थ कधीच वाईट करत नाहीत, ते फक्त भक्तांचा विश्वास बघतात. स्वामी हे नाव नाही मित्रांनो, ही एक शक्ती आहे. ही मूर्ती नाही तर हे जिवंत अनुभूती आहे. आणि हे चमत्कार नाहीत तर हे भक्तांच्या विश्वासाचं उत्तर आहे. स्वामी समर्थ कधीच वाईट करत नाही मित्रांनो. आपल्याला जे वाईट वाटतं ते खरं तर आपल्या संयमाची परीक्षा असते. भक्त म्हणतो, स्वामी मी इतका जप करतो, नाम घेतो, तरी मला दुःख का येतं? पण स्वामी हसून म्हणतात मित्रांनो, दुःख नाही बाळा, मी तुला मोठं बनवतोय. स्वामी कधीच लगेच देत नाहीत मित्रांनो, कारण जे लगेच मिळतं त्याची किंमत कळत नाही. ते आधी भक्तांचा विश्वास बघतात, तो विश्वास संकटातही टिकतो का, दुःखातही नाव घेतो का, अश्रूमध्येही माझा भक्त स्वामी म्हणतो का? जो भक्त परिस्थिती पाहून मागे हटतो मित्रांनो, तो चमत्कार पाहू शकत नाही. पण जो भक्त म्हणतो, स्वामी जे होईल ते तुमच्या इच्छेनेच होईल, तो भक्त असा चमत्कार पाहतो मित्रांनो, जो शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवता येतो. स्वामींचे चमत्कार स्टेजवर होत नाहीत, पोस्टरवर दिसत नाहीत, ते अचानक घडतात मित्रांनो. जेव्हा आपण पूर्णपणे थकलेलो असतो आणि म्हणतो आता काही शक्य नाही, तेव्हा स्वामी म्हणतात आता माझी वेळ आली आहे. ज्यावेळी संपूर्ण जग पाठ फिरवतं मित्रांनो, त्यावेळी स्वामी हात धरतात. ज्यावेळी सगळे दरवाजे बंद होतात त्यावेळी स्वामी असा दरवाजा उघडतात मित्रांनो, ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते. लक्षात ठेवा, स्वामी उशीर करतात पण नकार कधीच देत नाहीत. तुमचं दुःख तुम्हाला तोडण्यासाठी नाही तर तुम्हाला घडवण्यासाठी येत असतं. आज तुम्ही ज्या अवस्थेत आहात ती स्वामींना माहिती आहे. तुमचे अश्रू, तुमची भीती, तुमची शांत प्रार्थना सगळं ते पाहत असतात. फक्त एकच गोष्ट हवी आहे आणि तो म्हणजे अढळ विश्वास. मित्रांनो, स्वामी समर्थ संकट देत नाहीत, ते शक्ती देतात. विश्वास टिकला तर चमत्कार ठरेलच असा असतो. जे सहन करू शकतात मित्रांनो, त्यांना स्वामी मोठं करतात. उशीर म्हणजे नकार नाही, तर उशीर म्हणजे तयारी असते. स्वामींचा हात डोक्यावर असेल तर काहीच अशक्य नाही. मित्रांनो, जर आज तुमचं मन थकलं असेल तर समजा स्वामी अगदी जवळ आहेत. फक्त एवढंच म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि पहा मित्रांनो, जो चमत्कार तुम्ही शब्दात सांगू शकणार नाही तो तुमच्या आयुष्यात घडू लागेल. मित्रांनो, जर तुमचाही स्वामींवर अढळ विश्वास असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मित्रांनो, Swami Samarth भक्ताला कधीच तोडत नाहीत, ते फक्त त्याला घडवत असतात. संकट येणं म्हणजे स्वामी दूर आहेत असं नाही, तर उलट ते अगदी जवळ असतात. ज्या भक्ताचा विश्वास डगमगत नाही मित्रांनो, त्यांचं आयुष्य स्वामी बदलून टाकतात. स्वामी उशीर करतात कारण देणं मोठं असतं. अश्रूंनी भरलेली प्रार्थना स्वामी कधीच ऐकून न घेता राहत नाहीत. जेव्हा सगळे मार्ग बंद होतात मित्रांनो, तेव्हा स्वामींचा मार्ग उघडत असतो. स्वामींची परीक्षा अतिशय कठीण असते, पण निकाल मात्र आयुष्य बदलणारा असतो मित्रांनो. विश्वास संपतो तिथे नाही, तर विश्वास टिकतो तिथे चमत्कार सुरू होतो. Swami Samarth नाव घेतलं की भीती आपोआप दूर पळते मित्रांनो. ज्याचं मन स्वामींवर सोपवलेलं असतं ना, त्याचं ओझं स्वामी स्वतः उचलत असतात. मित्रांनो, विश्वास, भक्ती आणि स्वामींच्या कृपेंच्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि स्वामींच्या नामस्मरणात सहभागी व्हा. श्री Swami Samarth.